रामकृष्ण हरिमाऊली. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्रीकृष्ण म्हणतात, द्रौपदीच्या आयुष्यातील 6 रहस्य. droupdi mahabharat तील असे पात्र आहे ज्याच्याशिवाय mahabharat ची कल्पना करूच शकत नाही. mahabharat चे युद्ध भलेही पांडव जिंकले होते, पण युद्ध जिंकण्याची प्रेरणा द्रौपदीची होती. droupdi ज्वाला होती, जिने तिच्या मर्यादा आणि सन्मानासाठी कौरवांच्या रक्ताने कुरुक्षेत्रातील मैदानाची तहान भागवली होती. droupdi mahabharat त युद्धानंतर भारतवर्षाची महाराणी बनली होती. पण द्रौपदीचे आयुष्य आणि अंत अशा रस्त्याने गेले की जे माहीत झाल्यानंतर सगळे हैराण होतात. द्रौपदीचे 6 रहस्य खालीलप्रमाणे आहेत. नंबर 1, भगवान श्रीकृष्ण द्रौपदीचे खरे मित्र होते. droupdi भगवान श्रीकृष्णांना तिचा खरा मित्र, साथी आणि भाऊ मानत होती. एक भगवान श्रीकृष्णच होते जे संकटाच्या वेळी द्रौपदीच्या बरोबर उभे राहत होते. त्या भरलेल्या सभेमध्ये अनहोनी होण्यापासून भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीला वाचवले होते. जेव्हा दुर्योधनाचा भाऊ दुशासन भरसभेमध्ये द्रौपदीला त्रास द्यायला सुरुवात केली, तेव्हा भगवान श्रीकृष्ण होते ज्यांनी द्रौपदीचे रक्षण केले होते. नंबर 2, द्रौपदीने ठेवली होती ही अट. जेव्हा द्रौपदीसमोर 5 पांडवाबरोबर विवाह करण्याचा प्रस्ताव ठेवला गेला, तेव्हा द्रौपदीने विवाहासाठी एक वेगळीच अट ठेवली होती. द्रौपदीने सरळ सांगितले की ती या विवाहासाठी तयार तर आहे, पण तिच्या गृहस्थ जीवनातील रहस्य दुसऱ्या कोणालाही सांगणार नाही. नंबर 3, भीमावर होते सगळ्यात जास्त प्रेम. द्रौपदीचे 5 पती होते, पण 5 पैकी भीमाबद्दल द्रौपदीला विशेष आपुलकी होती. त्याचे एक खास कारण आहे की भीम एकटाच असा होता जो द्रौपदीवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सगळ्यात आधी आवाज उठवत होता. द्रौपदीच्या शीलहरणाच्या वेळीसुद्धा सगळे पांडव खाली मान घालून शांत बसले होते, पण भीमाने विरोध केला. दुशासन वधाची प्रार्थनासुद्धा भीमाने घेतली होती आणि द्रौपदीचा पणसुद्धा पूर्ण केला होता. नंबर 4, द्रौपदीचे निर्भीड आणि शक्तिशाली व्यक्तिमत्व.
आपल्या आयुष्यामध्ये droupdi न कधी कोणाकडून हरली, न ती कोणालाही घाबरली. भरलेल्या सभेमध्ये जेव्हा द्रौपदीला त्रास दिला गेला तेव्हा ती शांत बसलेल्या भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कृपाचार्य अशा योद्ध्याला बोलली की तुमच्यासारख्या योद्ध्यासमोर एका महिलेचा अपमान होत आहे आणि तरीही तुम्ही तमाशा पाहत आहात. असे मानले जाते की droupdi कोणी साधारण कन्या नव्हती, तर ती अग्नीपासून प्रगट झाली होती. नंबर 5, द्रौपदीला प्राप्त होते असे वरदान. धार्मिक कथामध्ये द्रौपदीला दिव्य कन्या म्हटले आहे. द्रौपदीचा जन्म सामान्य पद्धतीने न होता हवनकुंडातील अग्नीपासून झाला होता. द्रौपदीला आजीवन कुमारी राहण्याचं वरदान प्राप्त होते. असे वरदान असल्यामुळे droupdi सगळ्या पतीबरोबर समान व्यवहार करू शकत होती. सगळ्या पतीबरोबर पत्नी धर्म निभावताना सुद्धा droupdi नेहमी कुवारी राहत असे. नंबर 6, मृत्यूपूर्वी द्रौपदीने भीमाला असे काय सांगितले? द्रौपदीबद्दल भविष्य पुराणामध्ये म्हटले आहे की droupdi पूर्वजन्मी एक विधवा ब्राह्मणाची ब्राह्मणी होती. पण काही कथामध्ये द्रौपदीला इंद्राणी आणि लक्ष्मी स्वरूप मानले आहे. शेवटच्या वेळी जेव्हा 5 पांडव आणि droupdi स्वर्गामध्ये जात होती तेव्हा पाय घसरून droupdi खड्ड्यामध्ये पडू लागली. तेव्हा भीमाने हात पकडला. भीम द्रौपदीला वाचू शकला नाही, पण शरीर त्याग करते वेळेस droupdi भीमाला म्हणाली, जर परत जन्म मिळाला तर मला परत तुमची पत्नी बनण्याची इच्छा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.